आज आम्ही बनवतोय मुलांसाठी चोको लावा केक आणि सगळं सेट झालेलं आहे. आता खूप दिवसानंतर केक बनवते, तर झाल्यानंतर बघूया आपण कसे दिसतात आणि मुलांना पण आवडत आहेत का ते. झाला का रे चोको लावा केक? नाही अजून? कोणाकोणाला खायचा आहे केक? आधी तुला?
मला
आता एकच मिनिटामध्ये आपला केक रेडी होणार आहे. तीस मिनिटं झालेली आहेत आणि मुलं केकची खूप वाट बघतायत. आता बघूया केक कसा झालाय ते. Let's open it. हो, गरम आहे, गरम आहे. बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा.
अहो, त्या दुसऱ्या डिश मध्ये काय नाही का?
थांबा थांबा, काहीतरी ना आपण हे घेऊया. Set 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 set.
This one.
Yes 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 yes. ओहो, थांबा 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 थांबा. सगळे कप केक आपण काढून घेऊया. साईडला व्हा, गरम आहे खूप.
अहो, दुसरा वाला काढ. This cup. अहो, हा वाला काढ हा.
कप केक रेडी झालेले आहेत. आता मुलं टेस्ट करून सांगतील कसे झाले आहेत ते.
मिश.
कपमधून केक काढून झालेले आहेत. आता आपण त्याच्यावरती टाकूया थोडंसं चॉकलेट सिरप. आता बोलूयात मुलांना. या लवकर.
का? अरे शपथच, चॉकलेटचा वास येतोय. वाव,
Ah! Ow!
मला फक्त.
सगळ्यांना सगळ्यांना बसा.
I want this chocolate.
तू म्हटलंस की तू शाहरुख
It's yummy.
तू सॉफ्टच पण घेतलास का? सॉफ्ट.
कसं झालंय ते सांगा खाऊन.
नाही मला. अजून ना मला एक चमचा दे. अजून ना मला एक चमचा दे.
बेस्ट.
बेस्ट.
चांगला झाला.
ओहो, खा खा, असू दे.
तू बनवलेस?
हा,
छान.
आधी you like it?
हा.
खाल्ला. चोकोलावा केक करून झालेला आहे आणि मुलांना खूप आवडला आहे. आणि अशाच प्रकारचे रोज छोटे छोटे व्हिडिओज किंवा शॉर्ट्स मी तुमच्यासोबत शेअर करेन, कारण की आत्ता सध्या आहे मी माझ्या जावेकडे आणि त्यांचं शिफ्टिंग चालू आहे आणि त्यामुळेच लाँग व्हिडिओ शूट करता येत नाही. त्यामुळे मुलांच्या जो दंगा आहे तो मी तुमच्याशी नक्की शेअर करेन. त्यांच्यासाठी बनवलेल्या छोट्या छोट्या रेसिपीज ह्यासुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर पाहत राहा माझ्या चॅनेलला आणि चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशा छानशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.